छानसे असे झालेले आहेत मस्त, अशा कुरकुरीत असे झालेले आहेत मस्त. लक्ष्मी खाऊन मस्त झालेले
बघा मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. तर चला आता खाऊन दाखवतो कसं ते. एकदम भारी झालेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kokan Hearted Boy YouTube चॅनलमध्ये. तर आज एक आम्ही नवीन व्हिडिओ बनवत आहोत रेसिपीचं, आलू वडे. गावांना आले पानं घेऊन आलो आम्ही. तर आता बघूया, छान असं बनवतो आम्ही. तर हे बघा, गावावरून पानं आणलेली आहेत आलू वड्याची.
नाही आहेत.
हे बघा, अशी पानं आहेत हिरवीगार एकदम, गावावरून आणलेली पानं आलू वड्यांसाठी. तर आता चांगली मस्त एकदम रेसिपी बनणार आहे आलू वडे. हे बघा, पहिले असं त्यांना छिलावं लागतं पाटचं दा देठ. हे असं पाटचं देठ काढून ते छिलावं लागतं, ते
साफ करा.
साफ करायचं असं पान, कारण ते जाड असतं भरपूर त्याच्यामुळं. ओके,
हे साफ करून झालेले आहेत आता पूर्ण. हे बघा, हे आता धुवून धुवून घ्यायचे, साफ साफ धुवून घ्यायचे यांना, साफ करून घ्यायचे पानं, साफ करून घ्यायची पानं ही अशी धुवून
यार.
झालेले आहेत आता, साफ केलेले धुवून. त्याच्यावरती कांदा घ्यायचा एक, साफ करायचं, धुवून घ्यायचं, बारीक कट करून एकदम बारीक बारीक. कांदा साफ करून झालेला आहे, आता धुवून घेतलेलं आहे साफ. आणि ते बारीक बारीक करून घ्यायचं, एकदम एकदम बारीक पीस करून घ्यायचं कांद्याचं. असं बारीक एकदम बारीक बारीक पीस करायचे, एकदम खूप बारीक करायचे एकदम.
झालेलं आहे आता बारीक कट करून एकदम. हे बघा, हे बारीक असं कट करून घ्यायचं. झालेलं आहे. टाकायचं.
ओके.
मम्मी काय बनवते?
हे चवळीचं पीठ टाकून हे चवळीचं पीठ टाकायचं. गावचं आहे, चवळीचं पीठ आणलेलं आहे. हे पीठ घेतोय, चवळीचं आहे. मस्त चवळीच्या पिठाच्या मस्त होतात वड्या. आलू वड्या बोलतात त्यांना, आलू वडे.
तर मम्मी आता आलू वडे बनवत आहेत. गावावरनं एवढे एवढे मोठे मोठे पत्ते आणलेले आहेत.
त्याच्यामध्ये मिक्स करायचं ह्याचं पण चण्याचं पीठ आहे, चण्याचं ते पण टाकायचं आपण. चण्याचं बेसन बस झालं ना. गावच्या पद्धतीने
मम्मी आता ह्याच्यात काय टाकशील?
मीठ टाकायचं चवीपुरतं.
आणि
नंतर त्याच्यानंतर हळद आणि मीठ टाकायचं चवीपुरतं किती असेल ते आपल्या ह्याच्याने. हे हळद आहे, हळद टाकायची, हळद पावडर. मसाला आहे लाल मसाला, मिरची पावडर, मिरची पावडर ॲड करायची. हा मसाला आता मिक्स केलेला आहे, आता मिक्स करायचं. मिक्स करून पाण्यामध्ये करून मिक्स करून घ्यायचं, पाणी मिक्स करायचं. एकदम पातळ नाही करायचं, जाड आला पाहिजे. मी दाखवते तुम्हाला कसं करायचं ते. पूर्ण पूर्ण रेसिपी बघा तुम्ही. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि असं असं ते थोडं थोडं असं करायचं. एक थाली छोटी आहे त्याच्यामुळं स्लो करणार. असं थोडं थोडं पाणी घेऊन असं थोडं थोडं मिक्स करायचं. एकदम मस्तपैकी असं मळून घ्यायचं. असतेच ते होणार. हा चवळीचं पीठ आहे, हा चण्याचं पीठ, ही मिरची पावडर, हळद, हळदी, मीठ आहे. हे बघा असं मस्तपैकी झालेलं आहे. हे बघा, हे असं मस्त पीठ झालेलं आहे. हे हे असंच पाहिजे.
हे पीठ मळून झालेलं आहे. हे असं पीठ मळावं लागतो, असं नाही असं इतकंच हे ठेवायचं घट्ट, एकदम पातळ पण काय नाही करायचं आणि एकदम पण हे नाही करायचं. हे बघा, हे असं मळून घ्यायचं.
मम्मी, याच्यावरती पीठ कसं लावणार?
पान आहे ना, हे पान असं असं उलटं ठेवायचं, हे असं घ्यायचं उलटं, त्याच्यावरती पीठ लावायचं असं वरती.
हा,
हे बघ, मी दाखवते तुला.
पाणी टाकायचं.
असं पीठ लावून घ्यायचं पातळ, असं एकदम जाड पण नाही लावायचं आणि एकदम पाही पण नाही लावायचं. बघा, असं लावून घ्यायचं आस्ते आस्ते, ते चिपकतो हाताला पीठ, ते आस्ते आस्ते लावायचं. थोडं थोडं पाणी असं घ्यायचं, मग ते बरं राहतो, त्याला चिपकतो, हाताला चिपकत नाही. मग पूर्ण पानाला लावायचं पूर्ण. पूर्ण झालेलं आहे. आता पानाला हे लावलेलं आहे पीठ सगळं. आता हे असं रोल करायचं, असं रोल करून घ्यायचं, म्हणजे असं रोल बनवायचं. खूप मोठा आहे पान, खूप मोठा रोल येईल ह्याचं. असं रोल करायचं. झालेलं एक रोल पूर्ण झालेला आहे, हा बघा पूर्ण झालेला आहे. दुसरं पान घ्यायचं, आता दुसरं रोल करायचं. आता दुसरं पान घेतलेलं आहे, दुसरं पण असंच लावायचं, असंच पीठ लावून घ्यायचं, पूर्ण पूर्ण लावून घ्यायचं तसंच पानाला लावून. हे पूर्ण याला ह्या पानाला पण झालेलं आहे लावून आता. हे बघा, हे आता दुसरं रो रोल बनत आहे, असं दुसरं रोल, असं रोल पूर्ण हे दुसरं रोल झालेलं आहे.
अजून एक आपण करू, हे एक तिसरं करायचं. एक कप पीठ आहे अजून, मग हे पण करूया. झालेलं आहे आता. आपण टाकूया. झालेलं आहेत बघा. हे आता आपण वाफेवरती ठेवणार. हे झालेले आहेत आता रोल. याच्यामध्ये आता पाणी घेणार आपण. पाणी घ्यायचं आहे. हे पाणी हे वाफेवरती ठेवणार. याच्यावरती
हम्म.
च्या अंदाजाने घ्या. हे खालीच ठेवायचं, ह्याच्यामध्ये पाणी आलं नाही पाहिजे. हे बघा, हे असते, ह्याच्यामध्ये पाणी नाही आलं पाहिजे. गॅस गॅस चालू करायची. आता वाफेवरती ठेवणार असं. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. ते असं झाकण ठेवायचं म्हणजे वाफ लागेल याला. मग वाफेन ते शिजणार ते वाफेने.
हम्म.
जास्त फास्ट पण नाही गॅस ठेवायची, मध्यंतर ठेवायची. बस बघूया आता आपण वाफून झालेत का. हे बघा, वाफ वाफून झालेले आहेत. हे बघा, वाफून झालेले आहेत आता, झालेले आहेत, वाफलेले आहेत आता. चला तर आपण दुसरी पुढची
हां.
गॅस बंद करते. मस्त छानसा असा सुगंध येत आहे. बघा, मस्त वाफलेल्या पण आहे छान. आपण काढूया यांना. हे बघा, वाफलेले आहेत मस्त. थंड झाल्यानंतर आपण त्यांना पीस करू त्यांचे. आहेत थंड झालेले आहेत आता ह्या. आता आपण त्यांना असे कापणार, त्यांचे छोटे छोटे जसे कापणार आहे ना तसे आपण पातळ पण नाही कापायचं आणि खूप जाड पण नाही, असं ठेवायचं. बघा, असं मीडियम ठेवायचे, असे कट करून घ्यायचे. हे बघा, मस्त असे वाफलेले आहेत. हे बघा, छानसं असं रोल आलेलं आहे त्यांचं. हे बघा, हे बघा, हे सगळे आता कापून झालेले आहेत वड्या मस्त अशा. आता फ्राय पॅन ठेवणार, याच्यामध्ये तेल ओतणार. फास्ट गॅसवरती गरम करून घ्यायचं आधी तेल ओतायचं. तेल थोडं जास्त ओतायचं म्हणजे ते शेक हे व्हायला पाहिजे पाहिजे. हे तेल टाकलेलं आहे फ्राय करण्यासाठी. बघा ह्याच्यामध्ये फ्राय होतील. गरम करून घ्यायचं आधी फ्राय पॅन, तेल गरम करून घ्यायचं जरा. फास्ट गॅसवरती गरम करून घ्यायचं. तेल आता गरम झालेलं आहे बघा. ते आता एक एक असं स्लो गॅस ठेवायची, एक एक असं फ्राय करायचं, एक एक असं तेलामध्ये सोडायचं. छान फ्राय होणार त्या, कारण ते तुटायला नको अशा, तेव्हा असतेच ते पण एक एक सोडून घ्यायचं.
तर आता वडे फ्राय होत आहेत. असं फ्राय करायचं तेलावरती,
मस्त असं फ्राय होतील. तेल वरतून टाकूया आपण, वरून पण थोडं थोडं तेल ॲड टाकूया. खूप फास्ट पण नाही करायची गॅस आणि हे पण नाही थोडं.
एकदम लो वरतीच ठेवायची. फास्ट वरती गॅस केली तर करपणार ते. तर आता वडे तळून झालेले आहेत.
हे बघा, हे ह्या साईडनी झाले, आता ह्या साईडनी हे बघा, हे त्याला हे करायचं.
एक साईडच झाली आहे तळून आताशी.
गॅस स्लो करून पलटी मारायची यांना.
एक साईड झाली का दुसरी साईड पलटवायची. असं करून दोन्ही साईडमध्ये शिजतील बराबर.
थोडे लाल झाले.
अशा लाल होतात. एवढे सगळे तळायचे बाकी आहेत.
हे बघा आता पलटी मारलेले आहेत. आता ह्या साईडनी झालेले आहेत त्या, त्या साईडनी पण होणार.
तर आता हे सगळे झालेले आहेत, हे करायचे आहेत.
कुठं काढू आता झालेले आहेत. ते आता आपण काढूया, त्याच्यामध्ये काढूया खालती.
टिश्यू पेपरमध्ये काढा.
असं तेल नको राहायला म्हणून आपण टिश्यू पेपरमध्ये तेल मग निघून जातो ह्याच्यातून. हे बघा, म्हणून टिश्यू पेपर खालती टाकायचा, असे काढायचे. ते झालेले आहेत आता वडे, हे
हे आता झालेले वड्यात आता आपण ह्याला खाऊ शकतो.
छान असे झालेले आहेत.
भाकरी, चपाती यांच्याशी खाऊ शकतो तुम्ही. तुम्ही पण कधी खाल्ले असे कमेंट करून सांगा.
गावच्या पद्धतीने बनवले आहेत मी, गावी आम्ही बनवतो अशा बनवले आहेत गावच्या पद्धतीमध्ये. काही लोक गोडचं गोड पण टाकतात, गोड त्याच्यामध्ये साखर वगैरे, पण आम्ही साखर वगैरे काय नाही टाकलेली.
तर आता एवढे सगळे फ्राय झालेले आहेत आणि मम्मीनी काढले टिश्यू पेपरमध्ये. एवढे अजून बाकी आहेत.
छानसे असे झालेले आहेत मस्त, अशा कुरकुरीत असे झालेले आहेत मस्त. लक्ष्मी खाऊन मस्त झालेले.
बघा मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. तर चला आता खाऊन दाखवते कसं ते. एकदम भारी झालेले आहेत. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि बेल आयकॉनवर प्लीज क्लिक करा. असेच नवीन ब्लॉग येत राहणार. तर चला तर तर बाय.